शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
शपथ प्रामाणिकतेची बैठक विधानसभेची आगामी विधानसभा विधानसभेची आगामी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. आपल्या वसमत तालुक्याचे सुशिक्षित, निर्भीड, युवा, निस्वार्थी, कणखर नेतृत्व, आपल्या सर्वांचे लाडके योगी गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज हे आगामी निवडणूक लढवणार आहेत. त्यासाठी विधानसभा बैठक वार रविवार दिनांक सहा ऑक्टोबर, ठिकाण प्रसाद मंगल कार्यालय वसमत, वेळ सकाळी अकरा वाजता. हजारोंच्या संख्येने रक्षणासाठी.
वसमत येथे नरवाडे कॉम्प्लेक्स येथे गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या कार्यालयाचे उद्घाटन झाले. विविध क्षेत्रातील मान्यवर कार्यकर्ते व वसमत विधानसभेतील जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. आज त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि प्रचाराचं नारळ देखील फोडलेलं आहे. एकंदरीत कशा प्रकारे प्रचार सुरू झालाय आपण थेट त्यांच्या कार्यकर्त्याकडून जाणून घेऊया. काय सांगसाल, कशा प्रकारे प्रचार प्रचाराला सुरुवात झाली आहे?
आज नुकतंच कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय महंत श्री जीवनदासजी महाराज यांच्या हाताने ह्या कार्यालयाचं नुकतंच उद्घाटन झालंय आणि विशेष उपस्थित म्हणून गुरुमाऊली दिगंबर शिवाचार्य या ठिकाणी उपस्थित होते आणि गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. आणि निश- आणि येणाऱ्या सहा तारखेला म्हणजेच रविवारी प्रसाद मंगल कार्यालय येथे शपथ प्रामाणिकतेची आणि बैठक विधानसभेची अशी एक मोठी बैठक या ठिकाणी पूर्ण विधानसभा व्यापी बैठक गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या नेतृत्वामध्ये न- होणार आहे. ज्या न- बैठकीला जवळपास वसमत विधानसभा मतदारसंघामधून गावोगावचे कार्यकर्ते या ठिकाणी माता बहिणी येणार आहेत आणि असं असं स्वरूप अ, समोरचं आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर वीस वीस तीस तीस वर्षाच्या अनुभवाचे राजकीय नेते राजकारणात उतरलेले पाहायला मिळत आहेत. तुमची कशी तयारी चालू आहे सध्या?
आता सहा तारखेचा जो आमचा विषय आहे, मी तुम्हाला सांगितलं, त्या बैठकीपासून आमचा प्रचाराचा श्री गणेशा होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. सहा तारखेला सन्माननीय गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज हे शप अं, प्रामाणिकतेची शपथ घेणार आहेत. आजीवन शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, अल्पभूधारकांसाठी काम करण्याची शपथ घेणार आहेत.
आणि शपथ प्रामाणिकतेचा विषय जर आला तर ते संन्यासी आहेत, ते सुशिक्षित आहेत, युवा आहेत, निर्भीड आहेत आणि निस्वार्थी आहेत. सर्वात महत्वाचा विषय, ते कुठलाही राजकारणामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा उपजीविका चालवण्यासाठी येणार नाहीयेत. हे तुम्हाला आम्हाला माहित नाही तर सर्व विधानसभेला देखील माहिती आहे.
लढणार लढणार आणि जिंकणार असे असे बॅनर पाहायला मिळतात. लढणार आणि जिंकणार, पण कोणत्या पक्षातून लढणार अशी आतुरता जनतेला लागलेली पाहायला मिळते. काय सांगशाल?
नाही, निश्चितपणे पक्षाचा आता विषय मी तरी घेणार नाही, कारण तेवढं नॉलेज मला नाहीये. परंतु आम्ही लढणार आहोत आणि निश्चितपणे लढणार आहोत आणि जिंकणार देखील आहोत. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स कसा आहे, तुम्हाला एवढा विश्वास कसा आहे, तर आम्हाला माहिती आहे आमचा नेता हा निस्वार्थी आहे, जनमत आमच्या बाजूने आहे. ही जी निवडणूक आहे, आगामी निवडणूक ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होणार आहे. तुम्ही जसं म्हणलात पंचवीस तीस वर्ष अनुभव असलेले नेते आहेत, तर निश्चितपणे आहेत. आमचा नेता पण अनुभवहीन नाही निश्चितपणे, कारण वयाच्या दहाव्या वर्षी बाहेर पडल्यानंतर वय जरी कमी असेल तर अनुभव त्यांना पण खूप आहेत.
राजकीय अनुभव अं, नेते म्हणतो.
आता ठीक आहे, राजकारणामध्ये प्रत्येक नेता हा अनुभवी असणंच आवश्यक नाही. त्यांच्यासोबत खूप राजकीय मोठा अनुभव असणारे नेते पण आहेत, ते वेळेवर येतील.
नक्कीच आपण पाहू शकतो राजकीय नारळाला आज सुरुवात झाली. एकंदरीत कार्यकर्ते प्रचाराला देखील लागलेले पाहायला मिळतात. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat.